तर आता एलोरा केव्स बघून आता आम्हाला हे दादा फिरवणार आहेत बाकीचे प्लेसेस. सो आता बघू आता कुठे कुठे नेत आहे. आत्ता आलेलो आहे आम्ही विश्वकर्मा मंदिर आहे तिथे. बघा हे शिवलिंग. तर हे समोर आहे श्री विश्वकर्मा मंदिर. तर हे विश्वकर्मा मंदिर आहे, बघूया आतमध्ये जाऊन. तर इथे श्री भगवान विश्वकर्मा यांची पूजा केली जाते आणि खरंच खूप सुंदर मंदिर आहे. तर हे विश्वकर्मांचं मंदिर. तर इथे या काकांनी प्रसाद दिलेला आहे, प्रसादसुद्धा भेटलेला आहे. बघा, या काकांनी प्रसाद ठेवलेला दाखवलेला इथे नैवेद्य. सो इथे हा प्रसाद सगळ्यांना आता देतील. सो आम्हाला प्रसादसुद्धा भेटला. आणि ही बाजूलाच पिंड. छान आहे. तर चाललो इथे दर्शन घ्यायला. तर हे जे समोर शिवलिंग आहे, जे शिवलिंगाच्या आकाराचं मंदिर आहे, तर ते देशातील सर्वाधिक उंचीचं म्हणजेच महाराष्ट्रात आपल्या वेरूळ येथे असलेलं 60 फुटी शिवमंदिर आहे. तर हे आपल्या महाराष्ट्रात आहे आणि तुम्ही कधी आलात छत्रपती संभाजीनगरमध्ये तर हे नक्की बघण्यासाठी या. तर ह्या मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्याला 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन होतं. तर खूप सुंदर होतं. 12 ज्योतिर्लिंगाचं तिथे पिंड आणि ज्योतिर्लिंगाची नावं लिहिलेली आहेत. सो खूप सुंदर वाटलं, मस्त वाटलं. तर आत्ता आलोय आम्ही हे दत्त मंदिर, दत्तांचं मंदिर आहे तिथे. मंदिर, दत्त महाराजांचं मंदिर, दत्तांचं मंदिर.
तर आता दत्त महाराजांचं दर्शन करून घेऊन इथे हे मागे आहे गणपतीचं मंदिर. तर श्री लक्ष्मीविनायक गणपती मंदिर आहे हे. ते उंदीर मामा. गणपती बाप्पा. हे पण असं प्राचीन मंदिर आहे. आणि ते पाऊस चालू झालाय थोडा थोडासा. तर आम्ही आता मंदिराजवळ आलोय पुन्हा, कारण आम्हाला थोडासा प्रसाद वगैरे घ्यायचा आहे. तर आम्ही दर्शन काल घेतलेलं, सो आम्ही तर प्रसाद वगैरे नव्हता घेतलेला, तर ते घ्यायला आलोय पुन्हा. आणि आता इकडचे प्लेसेस फिरलो, पाहिलेच असतील आता तुम्ही. आणि आता भद्रा मारुती करून एक प्लेस आहे, तिथे जायचं आहे. हो, तर इथे प्रसाद वगैरे बघतो काय भेटतंय. आणि समोरच मंदिर महादेवांचं. मार्केटमध्ये आलोय आणि खूप गर्दी आहे आज पण, काल पण होती संध्याकाळी, पण आता सकाळपासून खूप आहे. तर आम्ही इथून घेतलेला प्रसाद वगैरे, प्रसाद घेतलाय आणि आता जाणार आहे भद्रा मारुतीच्या दर्शनला. तर इथे प्लेसेस आहेत फिरायला, जवळजवळच आहेत. तर तुम्ही ऑटो करून गेला तर असे तुमच्याकडून पर पर्सन 120 वगैरे घेतात किंवा 100 120 जसं भेटेल तसं. सो तुम्ही ठरवून त्याप्रमाणे तुम्ही फिरू शकता. तर आम्हाला इथून फिरून आता भद्रा मारुती वगैरे फिरून परत स्टेशनला सोडणार. सो त्याप्रमाणे त्यांनी पैसे घेतले. आता निघालेलो आहे आम्ही घृष्णेश्वर टेम्पलवरून आणि आता ट्रेन तर आमची रात्रीची आहे, तर आता बघू तोपर्यंत काय फिरता येईल फिरू, बघतो आता.
काका कुठे आहेत?
पुढे आहेत. तर हे समोर भद्रा मारुती मंदिर. आलो आता आतमध्ये आणि ते बघा भिंतीवर असं कोरलेलं खूप छान वाटतंय.
तर हे भद्रा मारुती मंदिर आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये खुलताबाद करून एक प्लेस आहे, तिथे आहे. तर भद्रा मारुती मंदिरात हनुमानांची मूर्ती झोपलेल्या स्थितीत आहे बघा समोर. तर या मंदिराची पौराणिक कथासुद्धा आहे. तर राजा भद्रसेन होता, तर तो रामाचे भक्त होते ते आणि ते भक्तिगीते गात असायचे. तर त्यांच्या संगीताने प्रसन्न होऊन हनुमानाने त्यांना वरदान दिलं आणि त्या राजाच्या विनंतीनुसार ते या ठिकाणी निद्रावस्थेत राहिले. तर त्याला भावसमाधी असेही म्हणतात. तर हे असं पवित्र तीर्थस्थान आहे. तर भारतात अशी 3 तीर्थस्थानं आहेत जी निद्रावस्थेत असलेले आहेत, त्यातलं हे एक भद्रा मारुती. इथे आहे प्रसाद, सो आम्ही थोडा प्रसाद वगैरे घेतो.
नाही आता हे कसले?
ना मम्मी भद्रा मारुतीची मूर्ती, हा
हा हा, मस्त आहे ग. आणि चांदीची चांदीची आहे ना साक्षी?
खूप मस्त दर्शन झालं आणि एकदम मन भरून बघायला भेटलं, मस्त दर्शन झालं.
सोना चांदीची. मस्त दर्शन झालं.
तर इथे दिलेलं आहे बघा, भारतामध्ये 3 आहेत निद्रा अवस्थेत. तर मारुती, तर त्यातलं एक तीर्थक्षेत्र इथे आहे. सो दर्शन घेतलं आणि खूप छान झालं दर्शन. तर आता आम्ही जाता जाता एका पॉइंटला आलेलो आहे, थांबवलं आहे. तर बघा खूप छान व्ह्यू आहे आणि इथे कबूतर आहेत बघा, एक ब्राऊन कलर, एक व्हाईट कलर आणि जे नॉर्मल आपण बघतो ते आहेतच. छान, खूप छान व्ह्यू आहे. बोल अजून.
पुढे जायचं ना तिथे.
इथे आम्ही इथे उभा आहे आणि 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 पुढे तिकडे आहे, तरी मम्मी कशी ओरडते आम्हाला, पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका.
हा, इथे तिथे नाही, तिथे पुढे जायचं नाही कडेला. ए ए, चल इकडे.
ती बघा.
अरे देईल एक थोबाड, चल.
<laughs>
बाद झालं, चल.
जाग श्रुतिका, काढ तू फोटो.
ए चल, मी लय मारेन मग मी.
<laughs> बघ ना, स्वतःहून खड्ड्यामध्ये पडायचं आहे का आम्हाला.
अगं पण मी सांगते, कडेला नाही उभं राहायचं आहे.
सो इथे हे फ्रुट्स, हा
ते कलर कलर आहे का काय मला?
हा ना, एवढा तर का हे नसतील लाल लाल. ते मका असे ओरिजिनल असतील हे लाल.
हे फक्त असे डेमो आहे.
डेमो आहे ना, हा मग तेच. अरे भैया हात दिलास.
पूरा देना, ऐसा पूरा आना चाहिए. ऊपर का किधर है?
दांडी नाही.
तो 10 रुपया कट.
बिना दांडी काय तो.
ते काढा लागते, ते ते काढूनच भाजता येते.
अरे ते आपल्याकडे असे देतात, असे नाहीये तिकडे. काय मम्मी,
दादा थोडा अजून लाव ना मीठ.
मीठ मसाला दे तिला जास्त लावू.
साक्षी ये बाहेर आहे.
ए खा ये.
ह्या रोडलाच आहे.
मस्त.
कशी एकटी एकटी खाते, मला विचारत पण नाही हावरी.
पाऊस पडतोय.
आणि पावसात तर वेगळीच मज्जा आहे.
आणि ते आम्ही घाटमध्ये.
बघू मला पण.
गरम आहे.
मीठ मसालाच लागला. साक्षी, तुला? साक्षीला नको. तो आम्ही ते दोघी खातोय. हावरे लोक, हावरे लोक मला विचारत पण नाही. ही पण हावरी.
मी नाही.
हायस, मला विचारलंस का? विचारलंस का?
व्हिडिओ काढत बसले. मग मी काय करू?
काय करू म्हणजे विचारायचं, दीदी घे, दीदी घे.
तिथे जाऊन ना तिथे लई.
तर हा आता संभाजीनगर सिटीमध्ये जाण्यासाठी रोड आहे. तर सर्व फिरून वगैरे आम्ही इथे छत्रपती संभाजीनगरमध्येच स्टेशनजवळ रूम घेतला होता. सो थोडासा आराम वगैरे केला आणि आता बघतोय काहीतरी जेवायला जातोय.
तरी पण खूप लवकर निघालोय मम्मीमुळे.
लवकर निघालोय.
11ची गाडी आहे.
हा, 11ची गाडी आहे, पण थांबू आम्ही स्टेशनला जाऊन. तर फिरणं वगैरे झालं, आराम पण केला आणि आता चाललोय आता घरी जाण्यासाठी. तर इथे समोरच आहे हा रेस्टॉरंट. सो आता इथे बघतो, काहीतरी खातो. तर आता आम्ही जेवलो वगैरे आणि आता आलो स्टेशनला. तर आता रात्रीची ट्रेन आहे.
अजून
खूप वेळ आहे अजून आम्हाला, दोन दोन अडीच तास आहेत.
टाइम आहे, 2 तास. दोन अडीच.
तर तुम्ही ब्लॉग पाहिला असेल, आवडला असेल तर लाईक करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. सो आम्ही सर्व
चाललोय. The end.
The end, ब्लॉगचा the end.
The end.
So bye bye.